सहकार महर्षी स्वर्गीय भास्करराव शिंगणे यांच्या धर्मपत्नी तथा माजी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे विदर्भ प्रभारी डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्या मातोश्री प्रभावती काकू शिंगणे यांचं काल सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास वृद्धापकाळानं निधन झालंय. मृत्यूसमयी त्या 85 वर्षाच्या होत्या. बुलढाणा जिल्हा सहकारी बँकेच्या अध्यक्ष म्हणून त्यांची कारकीर्द विशेष गाजलेली होती. जिल्ह्याच्या सहकार राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचं योगदान महत्त्वपूर्ण राहिलंय. आज सकाळी 1 वाजता त्यांच्या पार्थिवावर बुलढाणा येथील खामगाव रोड त्रिशरण चौक येथे अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत. पक्षाध्यक्ष तथा ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्यासह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, शेतकरी नेते रविकांत तुपकर, चिखलीचे आमदार श्वेताताई महाले पाटील तसेच मेहकरचे आमदार सिद्धार्थ खरात, सिंदखेड राजाचे आमदार मनोज कायंदे, शिवसेनेचे जिल्हा समन्वयक संदीपदादा शेळके आदी सर्वपक्षीय नेत्यांनी स्वर्गीय प्रभावती काकू शिंगणे यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. त्यांच्या पश्चात मुलगा, सून, नातवंड आणि बराच मोठा आप्त परिवार आहे.